काय नेमकं औचित्य?
आपल्या सर्वांना कल्पना आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाच्या संविधानिक मागण्याकरता आंदोलन केलं होतं आणि नागपूरला साखळी उपोषण, चंद्रपूरला आमरण उपोषण आणि अशा प्रकारचा संघर्ष करत असताना आणि त्याच दरम्यान नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, खामगाव, जालना, शहापूर, ठाणे, पालघर अनेक ठिकाणी मोठे मोठे भव्य मोर्चेसुद्धा निघून काढून आम्ही आमच्या समाजाच्या मागण्यांचं लक्ष सरकारचं आमच्या मागण्याकडे वेधलं होतं. आणि मग या सर्वांमध्ये एकोणतीस सप्टेंबरला सरकारने आम्हाला चर्चेला बोलवलं होतं. Dr.Parinay Fuke साहेब त्या ठिकाणी होते, मग या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, फडणवीस साहेब तिथे होते, अजितदादा तिथे होते, आणखी मंत्री होते, अतुलजी सावे होते आणि भुजबळ साहेब होते आणि सर्व प्रशासकीय अधिकारी होते. आणि आमच्या मागण्यांवरती तीन तास चर्चा होऊन आम्हाला जी लेखी स्वरूपामध्ये सरकारने आश्वासनं दिली होती, लेखी स्वरूपात शब्द वापरतो आहे, त्या सर्व आश्वासनाची सरकारने पूर्तता केलेली आहे. मी याकरता पूर्तता म्हणतो की आज अधिकाराने सांगू शकतो की आम्हाला म्हटलं होतं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही आणि ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देणार नाही. परवा वीस तारखेला सरकारने विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये एक मताने विधेयक पारित करून मराठा समाजाला अतिरिक्त दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आमच्या ओबीसी समाजाला कुठेही धक्का लावलेला नाही आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र सुद्धा देण्याचं अजूनपर्यंत सरकारने मान्य केलं नाही आणि तशा प्रकारचे देण्यात येऊन राहिलेले नाही. हे दोन महत्त्वाचे मुद्दे होते. तिसरा आमचा महत्त्वाचा मुद्दा होता की आमच्या पोरांसाठी हॉस्टेल बहात्तर हॉस्टेल लवकरात लवकर सुरू करावे आणि स्वाधार योजना सुरू करावी. डिसेंबर महिन्यामध्ये आमची बैठक झाल्यावर आम्हाला एक महिन्याच्या आत बहात्तर हॉस्टेल सुरू करावे असे करणार असा जी आर सरकारने दिला होता. Dr.Parinay Fuke त्याच्यामध्ये हिरारीने त्यांनी पुढाकार घेतला होता. माननीय मंत्री अतुलजी सावे यांच्यासोबत आमची बैठक घालून आलेली होती आणि स्वाधार योजनेचा सुद्धा शासन निर्णय काढला होता. आपल्या माध्यमातून मी समाजाला सांगू इच्छितो की परवा जाहिरात आली आणि हॉस्टेल प्रवेशची प्रक्रिया सुरू झालेली आहे. वीस तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत ज्या पोरांना हॉस्टेलची ओबीसी समाजातल्या ज्या पोरांना हॉस्टेलची सुविधा पाहिजे त्यांना अर्ज करायचे आहे आणि पंधरा तारखेपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण पंधरा तारखेनंतर पोरं ओबीसी समाजाचे पोरं हे शासकीय वसतिगृहामध्ये राहायला जाऊ शकतील आणि हॉस्टेलची प्रक्रिया सुरू झाल्यावरच स्वाधार योजनेचा सुद्धा जी आर लवकरच सरकार काढणार आहे. महाज्योती या संस्थेला निधी द्यावा, साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी महाज्योतीला दिला. त्या व्यतिरिक्त प्रशासकीय इमारत महाज्योतीची बारा मजल्याची बांधण्याकरता एकशे एक कोटी रुपयाच्या निधीचा जी आर सुद्धा सरकारने काढलेला आहे. अशा प्रकारचे जेवढे आमचे प्रश्न होते ते सर्व शासन निर्णय काढून सरकारने मार्गी लावलेले आहे. उरलेले जे आमचे एक दोन प्रश्न, आत्ताच माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आमची एक जी मागणी होती की ओबीसी समाजाला सुविधा मिळत असताना नॉन क्रिमिनलच्या सर्टिफिकेटवर आठ लाख रुपयाची मर्यादा, अशा दोन अटी घातलेल्या आहेत. त्याच्यापैकी आठ लाख रुपयाची मर्यादा रद्द करून ज्या व्यक्तीकडे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आहे त्यांना ओबीसी समाजाच्या सोयी आणि सवलती मिळाल्या. आत्ताच माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले की त्याचा सुद्धा जी आर निघालेला आहे. आणि मग अशा प्रकारे सर्वच्या सर्व प्रश्न म्हणजे अजून पूर्ण मिटलेले नाही, पण त्यावेळेस जे आम्ही उपस्थित केले होते ते सर्वच जवळजवळ प्रश्न निकाली निघालेला आहे. आता एक महत्त्वाचा प्रश्न शासनाकडे आमचा आहे, प्रलंबित आहे की ज्याप्रमाणे बिहार राज्यामध्ये जनगणना झाली होती त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा जनगणना करण्यात यावी. तो सुद्धा विषय आता आम्ही चर्चेला आणि त्याला सुद्धा लवकरच मार्गी लावू अशा प्रकारचं आश्वासन माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेलं आहे. बाकीचे आणखी एक दोन जे मुद्दे आहेत त्याच्यावर सुद्धा चर्चा झालेली आहे. आणि अशा प्रकारे सरकार ओबीसी समाजाबद्दल सकारात्मक आहे आणि आपण जे जे प्रश्न मांडाल राष्ट्रीय ओबीसी महासंघ ते ते आम्ही सर्व पूर्ण करू अशा प्रकारचं आश्वासन माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेलं आहे. आणि सांगताना आनंद होतो की या सर्व याचं काम करत असताना Dr.Parinay Fuke ज्या हिरारीने पुढाकार घेतात आणि प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप करून शासन निर्णय काढून आमच्या हातामध्ये देतात, याकरता आज पूर्ण पुनश्च एकदा माननीय उपमुख्यमंत्र्यासोबत मुख्यमंत्र्यासोबत Dr.Parinay Fuke यांचं सुद्धा ओबीसी समाजातर्फे आणि आमच्या राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे मी मनपूर्वक आभार मानतो.
तायवाडे.